नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका आजच्या आंघोळीच्या व्लॉगमध्ये. तर आज आंघोळ बिंघोळ करून फ्रेश आहे आणि व्हिडिओ काढत आहे. तर काल तुम्हाला सांगतो, काल व्हिडिओ पडला नाही. काल मी म्हणलं होतं की लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन, पण नाही आलो. पण आज लाईव्ह यायचा प्रयत्न करणार आहे मी, कारण आज वरचं फरशीचं काम जर झालं लवकर तर लाईव्ह येईन मी. वर जाऊन येईन, इथं नाही येणार खाली, कारण खाली खूप राडा आहे, खूप पसारा आहे. त्या पसाऱ्यामुळे सुधरत नाही आहे काय व्हिडिओ काढावं, काय काढावं नाही, काही नाही, काय करावं, डोकं बधीर झालेलं आहे. आणि एक तर झोप होईना प्रॉपर, लई मोठी पंचायत. तुम्हाला काय सांगू मी, सांगून सांगून तुम्ही मा ऐकून पकसाल, पण मी सांगून दमणार नाही. आणि अजून एक गोष्ट आहे बघा, व्हाईट शर्ट घातलं का दिसतं सांगा कमेंटमध्ये. कधी कधी स्वतःचीच तारीफ करतो मी. त्या दोघींचं काय चालू आहे मागं. आणि आज आपल्या शिवांशला 1 महिना कंप्लीट झालेला आहे. तर सगळ्यांनी हॅपी बर्थडे शिवांश. शिवांशसाठी रेड हार्ट पाठवा एक कमेंटमध्ये. सगळ्यांनी पटापटा कमेंट करायचे, सगळ्यांनी जेवढे बघतात सगळ्यांनी सगळ्यांनी कमेंट करायचा, विसरायचं नाही कोणीच, नाही का. आणि आता मी केक सांगणार आहे, पण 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 एक विषय होणार आहे की तुम्हाला बर्थडे आज बघायला भेटणार नाही, उद्या बघायला भेटणार आहे. कारण हा व्हिडिओ आजचा आजच शूट होतोय, गरमागरम व्हिडिओ तव्यावर टाकून तुम्हाला शेअर करणार आहे मी, म्हणून थोडासा इश्यू आहे. पण ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. मी तर केकची ऑर्डर पण दिलेली आहे. केक कसा आहे ते लय भारी केक सांगितलेला, टेडी बिडी जरासा वेगळा बारक्या पोरांचा नवीन केक सांगितलेला आहे. आणि लवकरात लवकर अजून तुम्हाला भरपूर साऱ्या नवीन नवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण काय सांगू तुम्हाला मी की सध्या धावपळीमुळं काय करायला लागलो तेच समजत नाही आहे. आणि तुम्हाला आता मी दाखवतो मम्मीचं ते दोघींचं काय चाललंय काय माहिती. आणि काल काहीतरी केलं, त्याचा व्हिडिओ मी पुढे जॉईन करणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो, ते पण तुम्ही पाहून घ्या व्हिडिओ कसा वाटतो कसा नाही. कारण आता मुंबई आजी आलेली आहे माझी मुंबईवरून, तर आजी आलेली आहे तर त्यांनी खूप सारा फराळाचं आणलं होतं, लय मस्त मस्त छान छान आणलं होतं, पण ते सगळं खाऊन घेतलं, ते काही मला व्हिडिओमध्ये दाखवायला भेटलंच नाही. आणि जेव्हा काढायचा होता व्हिडिओ त्यावेळेस मी काढलाच नाही. त्याचं बी कारण तुम्हाला सांगतो, कारण आजकाल मला जे थकवा येतो ना, झोपत नाही होत तुम्हाला. मेन म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट झोप होत नाही. झोप नाही झाली का सगळं पांगून जातं. आणि आता शिवांश आणि शिवांशची आजी आणि शिवांशची मम्मी काय करते हे तुम्हाला दाखवतोय. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. का रे नंगे पुंगे नंगे पुंगे डुग्गू, ए डुग्गू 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 डुग्गू, ओय हे कोणचं सलाम आहे? सलाम बघ त्या डुग्गूचा असा कसा आहे. तर मित्रांनो चला आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करत जावा आणि तुम्हाला पुढं माहीत पडत अजून काय केलेलं आहे. काल काहीतरी नवीन केलं आहे. आणि आज शिवांशला पूर्ण 1 महिना कंप्लीट झालेला आहे, तर त्यासाठी एक रेड हार्ट नक्की पाठवा. चला आलोच.
तरी चांगलं टोचत.
काय आपलं?
शिवानी रडते आता.
पाहून घ्या ताई.
रेणुका पाय.
रेणुका दिदी.
आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त कळतं.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे. इकडून घ्या. बाळाला असं इकडे घ्या, ते कान ऑटोमॅटिक बाहेर येऊन जाईल.
बाळ लय शाणे, झोपत दम दिला.
नाही, आता उठणार आहे ताई ते, आता रडणार बी.
काही नाही फरक पडत त्याला, सरळ इंजेक्शन घातलं तरी काही झालं त्याला.
अरे फिर तो पहिलवान आहे फिर तो.
लय भारी ते.
तीन इंजेक्शन घेतलं तर रडलं नाही, आता काय करतं काय माहित.
नाही आता.
खंबीर आहे मग.
कान ना घसा मला वाटतं त्याला जरा त्रास झाला, हलतं ते.
मग.
बघून घ्या ताई.
बरोबर आहे का बघ.
बघ, हे कानातलं बरोबर आहे ना, मध्येच टोचलंय की बरोबर.
नाही, त्यांना समजतं ते.
अरे पोरगी थोडी ती.
लय बी खाली नाही आलं पाहिजे.
त्यांच्या हिशोबाने बरोबरच करते ना ते. रोजचं आपल्यापेक्षा त्यांना रोजचं माहिती.
आता ते खाली खाली नाही येणार ना. जंतर मंतर छू. हा, बास, आवाज बंद, आवाज बंद.
झालं, झालं.
आवाज, आवाज, आवाज. ए.
थांब, हालू नको तू.
नाही, आवाज नाही करायचा, बिलकुल नाही आवाज. काय बाबा ते. येडा झाला.
असं कपड्यात दुकान असं नका लावू.
झालं.
मम्मी इथं बसलेली आहे.
लुंगुटी ती दुसरी ती.
लुंगुटी, ए लुंगुटी. आणि इकडे ही बसलेली. काय चाललं तुमच्या दोघीचं, मला ते समजतच नाही मिळ.
आम्ही त्याला कपडे घालतो.
काय?
नाही, याच्यावर नाही केली सूट.
अरे काय सून हे, याच्यामुळेच माझी झोप नाही तुमची कारनाम्यामुळं.
आमच्या
सारखे काही ना काही कारनामे करणार तुम्ही घरावर.
डोंगरी.
डुग्गूला ड्रेस आणला बघा, मी आणला ड्रेस.
ए खोटं
हे बघा.
तुझा दुसरा आहे.
डुग्गूला ड्रेस आणलाय.
माझी हम
हे बघा, गाणी म्हणाली इकडे.
ए, पळत पळतच काय
हे बघा.
थोडं दमाने.
डुग्गूचा ड्रेस.
दम आहे, दम. लय ताकद आहे माझ्यात, माहिती का तुम्हाला? तुमच्यापेक्षा कितीतरी जाड आहे मी. तुमचं वजन काय छटाक भर नाही, 50-60 किलो वजन आहे.
आता तिथे
चलो चला.
विषय आहे का?
चला, किलो के भाव में बेच देंगे इनको.
तुला काय झालं?
बेच दे तर तुमचं काय होईल मग?
आमचं
थांब दर्शक, आता मी मला ड्रेस दाखवू दे आता तुम्ही हा. हे बघा आमच्या डुग्गूचा ड्रेस.
ए, कसं टाकलं?
छान अशी टोपी आहे, किती मस्त टोपी बावर टोपी आहे ही. तर टोपी आम्ही विकत आणली.
ए, दम ना बाबा, मला ते कपडेच घालू देत नाही.
आज परत डंगरी ड्रेस.
अरे डुगू.
ए अरे, हे ड्रेस घाला ना त्याला.
तोच घालायचा आहे नंतर.
ते नंतर घालायचं ते
हे बघा, डंगरी ड्रेस आणलेला, डंगरी ड्रेस परत.
काढल्या
हे ना मी सेट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आता किती मस्त ड्रेस आहे बघा बरं, किती छान ड्रेस आहे.
अरे बघ ना
टोपी बिपी सगळी याच्यावरती पहा, टोपी अशी किती मस्त दिसती.
त्याने तोंड डोळ्यावर येत होते.
आणि हे आहे डुग्गू डॉनचं चिन्ह, तलवार.
तलवार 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 आहे.
हे मध्येच वाजायला अलीकडे आवाज येऊ राहिला आहे का?
हा ना, काम
आणि
हा, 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 कसं वाटतं डुगू?
कपडे काय मामाने आणलेले ऍडजस्टेबल कवर बी यूज करू.
मामाने आणलेले, मामाचे कपडे
मामाचे कपडे तर कवर चालते काय माहिती आता. तेव्हा हसला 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 हसलं.
हा, कवरच चालते ना.
लाईफ टाईम चालते, लाईफ टाईम.
बंद कर बाबा. अरे सोड सोड सोड, साडी सोड.
झोप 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 झोप.
हा का लागलं? डुगू डुगू डुगू. अय्यो, अच्छा कधी काय ग तू? मम्मी आली का तुझी?
हाईट त्याची हाईट लई बरं.
मम्मी.
हिचं काय आहे?
तिथं सोड, इकडं काढ व्हिडिओ.
तुला मुलगा होणार आहे, मुलगा.
हटे, मला
अरे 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 अरे
हा ते,
तसं म्हणायला नका लावू.
अरे अरे
हा ते.
तुम्हाला कशाला म्हणता
अरे इकडं व्हिडिओ काढ
अरे इकडं हाडे हाडे, इकडं मम्मी आली दूध
इकडं आमचा व्हिडिओ काढ.
ए, तुला आयटम पाहिजे ना?
प्यायला. नाही पाहिजे आम्हाला आयटम.
हे आजी
ए, असलं काही शिकू नका.
आयटम न ग शिट्टीम न ग,
त्याला आयटम पाहिजे ना माझी
इकडे
आम्हाला आयटम न ग शिट्टीम
तिकडची
ते काय आम्ही तिकडे बघ.
न ग. जरा बस
आहे ना रे ने?
नाही होणार.
बस त्याला बस.
हा,
मुलगाच होणार आहे.
नाही.
हे बघा, ही एक आजी, ही एक
या या.
हे बघ,
आजी पणजी.
हे आमच्या डुग्गू आहे,
चल ना.
ए म्हणले थोडं काय होत असते.
हे आमचे डुग्गूबाई.
नाही होणार आहे, मुलगाच होणार आहे.
नाही नाही, काय हे त्याच्यात हिसा बरोबर.
मेरी किस्मत की बात है.
तू तर म्हणली सकाळी
हे बघ, हे की किस्मत बात, हे बघ तिकडे बघ की किस्मत,
ते किस्मत जाऊ दे, तू तर
तिकडे हिनेच बाथरूम केलं ते, हिनेच बाथरूम केलं नाही.
ही किस्मत बघा मुतली मागावर.
कशी शिकिती म्हणा
कसं वाटतं तुला?
हे बघ, हे बघ, हे अंगावर मुतलंय बचा बचा. हे बघ इकडं बी केलं आणि इकडं बी केलं.
मला मुलगा होणार नाही, मला मुलगी होणार.
मी काय लई हुशार आहे काय म्हणा,
होणार आहे, होणार.
नाही.
मी लई खोडीले म्हणा.
नाही झालं.
काल व्हिडिओ का नाही टाकला तू लोकांनी?
ती काय त्याने खोडून पुरी शाळेत भिजवली माझी.
काल काय काय मिळेल तुला व्हिडिओ काढायला काय होतं?
आणि ते मी बसली ना खाली, सगळा मूत माझ्याच खाली आला.
काल तुम्ही भांडणं करीत होते ना माझ्यासोबत.
मला नाही लक्ष राहत तर तुला लक्ष राहायला पाहिजे ना व्हिडिओचं. व्हिडिओ काढून टाकायला पाहिजे. रोजच्या रोज व्हिडिओ पडले पाहिजे. आता सगळेजण वाट बघतात व्हिडिओचे.
लाईट गेली. काल रात्री आपण त्याच्या कानात टोचायला गेलो तर ते रडलं नाही, मला रडायला लावलं ते.
अगं बाई, मुतलाय तो खाली, पण माझ्या अंगावर मुतला
मग धीट आहे तू, धीट. अरे काय हे अपशब्द माझ्या व्हिडिओ मध्ये यायला लागले दादा.
मग ते कसं धरलं ते कुठं बी त्याला काय करायचं, मी आता इकडे साईडला धरते.
व्हिडिओ चालू आहे का?
नाही साठलं ना. हे बघ,
सुसू
जाऊ द्या,
हे का
करतोय म्हण.
लेकरू आहे.
हे ते म्हणन मोठेपणी
अरे सुसू केली म्हण ना बाबा, व्हिडिओ चालू आहे मा का.
असं आहे वय.
मग
आता काय ते गावरान भाषा आहे.
सुसू केली.
मग
सुसू केली तब्येत.
मग अरे कोणी ऐकत बसलं पाहिजे. अंगाव का मुतला हा पोरगा?
हे का?
ठीक आहे बाळा पिल्लू तुझं.
मग हे व्हिडिओ मध्ये त्याला पण आठवण राहील ना, मी नेमकं कोणाच्या अंगावर सुसू केली होती.
मग हा.
<laughs>
तुला मुलगा होणार आहे पण आशीर्वाद आहे मला.
नाही. ओय!
हो बा, आता आकाबाई कशी करते मला.
हा मग.
मला तर मुलगीच होणार आहे, मला माहिती आहे. मेरे भोलेनाथ ने मेरी किस्मत अच्छी लिखी.
आता लाईट बी गेली आणि आता खरखर बी बंद झालं आणि आता व्हिडिओ चालू झाला. मग अशी व्हिडिओ काढायला लागलो तर ते फरफर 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 वाजायला लागलं आणि आता मम्मी वर गेली.
हा.
मेन ऑन the spot टायमिंगला मम्मी वर जाते.
फरची कधी आज होणार आपली?
काय माहीत कधी तर बेडिंग चालू होती, ते वाळू करून टाकली त्यांनी, काय करतात काय.
काय चालू होतं?
अरे रोज कुठले ना कुठलं काम तयार करून पाठवलंच पाहिजे. हे असं नाही आज नाही करायचं, उद्या नाही करायचं, ते नेहमीचं काम बराबर केलं पाहिजे.
काय जेवण झालं का तो?
नाही करायचं ना,
तुम्हाला जेवायचं की नाही?
अरे गो.
नाश्ता केला मी.
आता तो सोनोग्राफी काय मिळणार म्हणजे
करायचं म्हणते मी तर 7व्या महिन्यात सोनोग्राफी. तर तुम्ही ना
सातवा महिना संपल्यावर करा, डॉक्टरने जेव्हा बोलेल तेव्हा.
सातवा महिना संपला ना, डॉक्टर आम्हाला बोलतच नाही.
डॉक्टरने आम्हाला सोनोग्राफी कधी करायला सांगितलेली माहिती का? 11 तारखेलाच मागच.
कोणत्या मागच्या महिन्याच्या 11 तारखेला सोनोग्राफी करायची होती आम्हाला,
हा
तू काऊन नाही केली?
हार्टची सोनोग्राफी करायला सांगितली होती.
हा, आम्ही
आम्ही काय आम्ही गेलोच नाही,
हा
हटची केली ना कशाची.
आम्ही गेलोच नाही.
मग करायला पाहिजे ना.
सरकारीमध्ये
अरे डॉक्टरपेक्षा तुला बी चांगलं समजलं पाहिजे
मग
मग आपलं आपल्याला मग ते
की काय नक्की होतंय, नक्की काय होतंय.
मग
मी काय म्हटलं, दुखलं तरी ठीक आहे बाबा, दवाखान्यात मग
दुखतच नाही ना पण तिचं.
मग काय नाही दुखलं तर करायचीच नाही.
बळजबरी सोनोग्राफी पण नाही करत ते लोक.
तुला काय म्हणली सरकारी दवाखान्यामध्ये ती मॅडम काय म्हणली माहिती का?
नाही नाही. हा
म्हणली सोनोग्राफी करू नको बाई, बस झालं, ते हानिकारक असतं म्हणजे जास्त करू नको.
हा बरोबर आहे ना. ते गरमीमध्ये हे होतं ना, हे बघ कसा दवा लागतो ना पोटाला, तर सगळा पवा आतमध्ये उतरतो दवा.
डायरेक्ट सातव्या आठव्या मग मग मग
9व्या महिन्यात डायरेक्ट करायला लावतात ना ते.
चिकट दवा असतो ना, तो उतरतो पोटामध्ये.
डायरेक्ट 9व्या महिन्यात सोनोग्राफी करू आपण, टेन्शन नको घेऊ, काही होत नाही.
होत काय नाही.
पण त्याचं वजन कमी असलं मग मला बोलायचं.
देवाच्या भरोसे सोडून द्यायचं, देवाच्या भरोसे सोडून द्यायचं, काही नाही देवा.
आता ते त्याच्यात दाखवलं ना, ते बरोबर दाखवलं
मग कशात
खाल्लं तर वजन वाढन, तसं नाहीये.
ते मोबाईल
त्या ॲपमध्ये ते अंदाज आहे का, ते ते नाही ते पण ते अंदाज आहे.
अंदाज असा ना का.
एकतर ब्लड झालं होतं.
अरे आता आहे ना, आता तुला
तिला रक्त बी किती माहिती का आता? 12 पॉईंट रक्त आहे.
मग नाही, आता सातव्या महिन्यात तर राहतं ना मग.
ठीक तेवढंच असायला पाहिजे.
तुम्हाला किती होतं 7व्या महिन्यात?
मी सातव्या महिन्यात काही नाही चेक,
अरे तिचे 9 पॉईंटवर
आ
मी काही चेक केलं नव्हतं.
डिलिव्हरी झाली.
काय चक्कर करते.
मी डायरेक्ट 9व्या महिन्यात सगळं चेक केलं.
तर मित्रांनो हे बघा शिवानी आहे. आता शिवानीचा नाही बड्डे, पण माझा बड्डे आहे आता. तर शिवानी मला बड्डेला गिफ्ट देणार आहे लय मोठं, असं शिवानी म्हणली.
गिफ्ट देणार कोण म्हणलं तुम्हाला? नाही,
आम्हाला का बड्डेला.
नाही
माझ्याकडे पैसेच नाहीत ना गिफ्ट द्यायला.
आणि तुम्हाला सांगतो, हे बघा डुग्गू, आता डुग्गू दाखवतो तुम्हाला. सर सर शिवानी पायाकडं, हे बघ, हे बघा, ऐका डोळे झाकले बघा. ए ए ए डुग्गू,
हॅलो
हॅलो हॅलो
हॅलो
Hi guys.
अय मम्मीला म्हण हॅलो शिवानी.
हा हॅलो. हे बघा व्हिडिओ आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो
लाणी लाणी
होय
नक्की सांगा, कारण आता व्हिडिओ आपला खूप लांब नाही करता.
मामी.
आता व्हिडिओ इथं तो माझ्याकडेच बघतो बिचारा.
लाणी नक्की.